श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे श्री स्वामी समर्थ महाराजांचा प्रकट दिन. या दिवशी जर आपण काही उपाय केले, काही सेवा केल्या तर त्या खूप म्हणजे खूप प्रभावी ठरतात. कारण की या दिवशी दत्ततत्व, स्वामी तत्व हे हजार पटीने कार्यरत असतं. त्यामुळे या काळामध्ये आपण जे काही उपाय करू, जी काही सेवा करू तर ती सेवा ही फलदायी ठरत असते. आता आपण या दिवशी स्वामी चरित्र सारामृतचे पठण करायचे आहे, तसेच तारक मंत्राची सेवा करायची आहे. तसेच तुम्ही श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जेवढ्या वेळा शक्य होईल तेवढ्या वेळा जप हा करायचाच आहे. पण त्याचसोबत आपण या दिवशी एकशे आठ तांदळाचा अत्यंत प्रभावी उपाय करायचा आहे की ज्यामुळे आपल्या आयुष्यातील अनेक अडचणी, अडथळे, संकटे दूर होतील. भरपूर वेळा आपल्या घरामध्ये आर्थिक टंचाई जाणवत असते. घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा आपण खूप कष्ट करतो, मेहनत करतो, मेहनतीचे आपल्याला पाहिजे तसे फळ हे मिळत नाही. मग आपले देखील मन नाराज होत असते आणि अशा वेळेस काय करावं आणि काय नाही हे देखील सुचत नाही. तसेच मुलांची देखील पाहिजे तशी प्रगती होत नाही. घरामध्ये आजारपण असतं, दुःख, दारिद्र्य, गरिबी अशा अनेक संकटांचा आपल्याला सामना करावा लागत असतो. तर या सर्व समस्या दूर होण्यासाठी आणि आपली कठीण इच्छा पूर्ण होण्यासाठी या दिवशी कोणते उपाय करावे, कोणत्या सेवा कराव्या याचबद्दलची माहिती मी आज तुम्हाला या व्हिडिओमधून देणार आहे. तत्पूर्वी तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल लाईक करा व सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा श्री गुरुदेव दत्त लिहायला विसरू नका, जेणेकरून आपल्याला देखील स्वामी महाराजांचा, दत्त महाराजांचा आशीर्वाद हा प्राप्त होईल. आता स्वामी महाराजांच्या प्रकट दिनाच्या दिवशी आपण सकाळी लवकरच उठायचं आहे. अगदी तुम्ही ब्रह्ममुहूर्तावरती उठलं तरी पण चालेल. ब्रह्ममुहूर्तावरती आपण जी काही पूजा करतो, सेवा करतो तर त्या सेवेचे आपल्याला अगणित फळ मिळत असते, कारण की त्या वेळेमध्ये वातावरणामध्ये देखील शांतता असते. आता या दिवशी सकाळी उठल्यानंतर पहिल्यांदा आपण आपले दोन हात जोडायचे आहे आणि आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा अकरा वेळा जप करायचा आहे. त्यानंतर दोन्ही हात आपण चेहऱ्यावरून फिरवायचे आहे. आता अंघोळ करायची आहे. अंघोळ झाल्यानंतर आपण शुभ्र रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे. पिवळ्या, लाल किंवा हिरव्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता, फक्त काळा रंग हा वर्ज्य करायचा आहे. आता या दिवशी देखील उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. अगदी तुम्ही गुढीपाडव्याच्या दिवशी, अमावस्येच्या दिवशी उंबरठ्याचं लेपन केलं असेल तरी पण आपण या प्रकट दिनाच्या दिवशी आवर्जून उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. हळद घ्यायची आहे, हळदीमध्ये गोमूत्र टाकायचं आहे, गुलाबजल, गंगाजल टाकावं, तसेच एक कापराची वडी कुस्करून त्यामध्ये टाकायची आहे आणि याने उंबरठ्याचं लेपन करायचं आहे. दाराबाहेर रांगोळी काढायची आहे. अगदी मोठी रांगोळी काढणे शक्य नसेल तर फक्त माता लक्ष्मीची पावलं काढली तरी पण चालेल. एका पावलामध्ये हळद टाकायची आहे, दुसऱ्या पावलामध्ये कुंकू टाकायचं आहे. यामुळे साक्षात माता लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये होत असतो. मुख्य दरवाजावरती देखील या दिवशी आपण हळदीने स्वस्तिक काढायचं आहे. हळदीमध्ये गोमूत्र टाकावं आणि त्या हळदीने आपण मुख्य दरवाजावरती स्वस्तिक काढावं.
आता या दिवशी आपल्याला स्वामी समर्थ महाराजांना अभिषेक करायचा आहे, पण त्या अगोदर देवघरामध्ये एक दिवा लावावा, तुळशीजवळ देखील एक दिवा लावायचा आहे. स्वामी महाराजांना अगोदर आपण शुद्ध जलाने अभिषेक करायचा आहे, त्यानंतर पंचामृताने अभिषेक करायचा आहे. अभिषेक करत असताना तुम्ही श्री सुक्तमचं पठण करू शकता किंवा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप केला तरी पण चालेल. स्वामी महाराजांना अभिषेक करून झाल्यानंतर मूर्ती स्वच्छ पुसून घ्यायची आहे. महाराजांना या दिवशी आपण नवीन वस्त्र परिधान करायचे आहे. मग तुम्ही पिवळ्या रंगाचे वस्त्र किंवा लाल रंगाचे वस्त्र त्यांना परिधान करू शकता. स्वामी महाराजांना चंदन लावायचं आहे, अष्टगंध लावायचा आहे. तसेच त्यांना ज्या काही वस्तू प्रिय आहे त्या सर्व वस्तू तुम्ही त्यांना अर्पण करायच्या आहे. मग सोनचाफ्याचं फूल हे त्यांना अत्यंत प्रिय आहे, ते फूल अर्पण करू शकता किंवा ते शक्य नसेल तर तुम्ही पिवळ्या रंगाची फुले देखील त्यांना अर्पण करू शकता. त्यानंतर आपण या दिवशी नैवेद्य देखील बनवायचा आहे. मग तुम्ही पुरणपोळीचा नैवेद्य बनवू शकता किंवा अगदी बेसनाचे लाडू देखील स्वामी महाराजांना आवडतात. बेसनाचे लाडू जरी या दिवशी बनवले तरी पण चालेल. अगदी तुम्हाला बनवणे शक्य नसेल तर अशा वेळेस तुम्ही विकत देखील आणू शकता. पण जर घरी बनवणे शक्य असेल तर आवर्जून दोन तरी बेसनाचे लाडू या दिवशी तुम्ही आवर्जून बनवलेच पाहिजे, कारण की आपण जे आपल्या हाताने बनवतो त्याची चव ही वेगळीच असते आणि तसेच ते आपण मनापासून आणि श्रद्धेने बनवत असतो, त्यामुळे आपली भावना देखील भगवंतापर्यंत पोहोचली जाते. त्यामुळे या दिवशी तुम्ही आवर्जून बेसनाचे लाडू बनवावे. तसेच आता आपल्याला या दिवशी एकशे आठ तांदळाचा प्रभावी उपाय करायचा आहे. तर आपण सर्वात प्रथम एका वाटीमध्ये एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहे. आता तांदूळ घेताना कुठेही तुटलेले फुटलेले असतील, अर्धे तांदूळ असतील तर असे तांदूळ आपल्याला घ्यायचे नाही. आपल्याला या उपायासाठी अख्खेच तांदूळ घ्यायचे आहे. आता हे तांदूळ घेतल्यानंतर एका वाटीमध्ये ठेवायचे आहे. आता आपल्याला अष्टगंध घ्यायचा आहे. आता प्रत्येकाच्याच घरामध्ये अष्टगंध हा असतोच आणि अष्टगंध नसेल तर आवर्जून या दिवशी घरामध्ये अष्टगंध आणा. अष्टगंधामध्ये थोडंसं पाणी टाकायचं आहे आणि हे आपल्याला तांदळाला लावायचं आहे. या संपूर्ण तांदळाला अष्टगंध लावला गेला पाहिजे अशा पद्धतीने आपण अष्टगंध त्यामध्ये टाकायचा आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. आता यानंतर ही वाटी तशीच ठेवायची आहे. आपल्याला एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, अगदी छोटासा हाता एवढा असला तरी पण चालेल. हा लाल रंगाचा कपडा स्वामी महाराजांसमोर ठेवायचा आहे. तसेच आपण हा उपाय करत असताना आपला मुख्य दरवाजा, खिडक्या उघड्या ठेवायच्या आहे की ज्यामुळे आपल्या घरामध्ये जी काही नकारात्मकता आहे तर ती घराबाहेर जाईल व आपल्या घरामध्ये सकारात्मक ऊर्जेचा संचार होईल. तसेच हा उपाय करण्या अगोदर आपण थोडेसे भीमसेनी कापूर घ्यायचा आहे. मग एक कापूर जाळण्याचं भांडं घ्या, त्यामध्ये थोडेसे अखंड तांदूळ टाका, त्यावरती थोडेसे भीमसेनी कापराच्या वड्या टाका, दोन वड्या टाकल्या तरी पण चालेल. त्याचसोबत दोन लवंगा देखील टाकायच्या आहे. लवंगा या साबूत असाव्या, कुठेही तुटलेल्या फुटलेल्या नसाव्या, त्यांना पुढे फूल देखील पाहिजे अशा दोन लवंगा देखील त्यावरती ठेवायच्या आहे. शुद्ध तूप टाकायचं आहे आणि याचा जाळ आपण घरामध्ये करायचा आहे. तसेच कापूर जाळण्याचं भांडं असतं तर ते आपण संपूर्ण बेडरूममध्ये, हॉलमध्ये, किचनमध्ये फिरवायचं आहे. फिरवत असताना आपण श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करत राहायचा आहे. त्यानंतर ते कापूर जाळण्याचं भांडं आपण देवापुढे ठेवायचं आहे किंवा तुम्ही मुख्य दरवाजाच्या बाहेर ठेवलं तरी पण चालेल.
आता आपण सेवा करायला घ्यायचं आहे तर आपण एकशे आठ तांदूळ घ्यायचे आहे. एक तांदळाचा दाणा आपण आपल्या हातामध्ये घ्यायचा आहे आणि आपल्याला एक मंत्र म्हणायचा आहे, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. परत दुसरा तांदळाचा दाणा हातामध्ये घ्यायचा आहे, श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ. अशा प्रकारे आपण एकशे आठ वेळा श्री गुरुदेव दत्त स्वामी समर्थ हा मंत्र म्हणायचा आहे आणि ते एकशे आठ तांदूळ आपण ते लाल रंगाच्या कपड्यावरती ठेवायचे आहे. आता हा उपाय जर तुम्हाला मंदिरामध्ये करणे शक्य असेल तर आवर्जून तिथे जाऊन तुम्ही हा उपाय करू शकता. पण या दिवशी मंदिरामध्ये केंद्रामध्ये खूप गर्दी असते, मग अशा वेळेस आपल्याला उपाय व सेवा करायला जमत नाही. मग अशा वेळेस तुम्ही जरी घरी हा उपाय केला तरी पण चालेल. आता हा मंत्र म्हणून झाल्यानंतर आपण याची पोटली बनवायची आहे. त्यामध्ये आपण एकशे आठ तांदूळ ठेवलेले आहे. पोटलीला देखील आपण हळदी कुंकू लावायचं आहे, धूप दीप दाखवायचा आहे. आता यानंतर ही पोटली आपण आपल्या उजव्या हातामध्ये घ्यायची आहे. यानंतर आपली जी काही इच्छा आहे, मनोकामना आहे ती स्वामी महाराजांना सांगायची आहे. मग कठीणातील कठीण कोणतीही इच्छा असो, घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा स्थिर राहत नाही किंवा संतान प्राप्ती होत नाही, विवाह हा वेळेवरती जुळून येत नाही, नोकरी मिळत नाही, जे काही आहे ते मनापासून आणि श्रद्धेने सांगायचं आहे. अगदी मनापासून जर तुम्ही स्वामी महाराजांकडे काही मागितले तर ती तुमची इच्छा नक्कीच पूर्ण करते. भरपूर वेळा एखाद्या गोष्टीसाठी उशीर लागतो किंवा एखाद्या गोष्टीसाठी तुम्ही हट्ट करत असता, पण ती गोष्ट जर पुढे जाऊन तुमच्यासाठी चांगली नसेल तर ती गोष्ट स्वामी महाराज तुम्हाला देत नाही. त्यामुळे अजिबातही नाराज न होता आपण हा उपाय व सेवा आवर्जून करायचीच आहे. अगदी घरातील कोणतीही व्यक्ती ही सेवा करू शकते. फक्त सूतक असेल किंवा मासिक धर्म असेल तर या काळामध्ये आपल्याला ही सेवा करता येणार नाही. आता ही पोटली आपण स्वामी महाराजांच्या चरणाजवळ तशीच राहून द्यायची आहे. आपली जोपर्यंत इच्छा पूर्ण होत नाही तोपर्यंत ती पोटली आपण तिथेच ठेवू शकता. जेव्हा पण आपली इच्छा पूर्ण होईल तेव्हा हे जे काही तांदूळ आहे, ही पोटली आहे, तर ती तुम्ही वाहत्या पाण्यामध्ये प्रवाहित केली तरी पण चालेल. किंवा अगदी स्वामी महाराजांच्या मंदिरामध्ये केंद्रामध्ये हा उपाय करणार असाल तर ती पोटली आपल्याला तिथेच ठेवून यायची आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.